बांबर नावाच्या शेतात नांगरट करताना रोटावेटरमध्ये सापडून भालेकरवाडी इथला शेतकरी जागीच ठार झाला. अवघ्या दीड दोन मिनिटातच पंचेचाळीस वर्षाच्या मारुती नारायण भालेकर यांना जीव गमवावा लागला. तर त्यांना वाचवण्यासाठी पुढे आलेल्या पत्नी शोभा मारुती भालेकर यांचे दोन्ही पाय रोटावेटरमध्ये सापडले आणि त्याही गंभीर जखमी झाल्या. सध्या शेतीच्या मशागतीची कामं सुरू झाली आहेत, त्यामुळंच शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
भुदरगड तालुक्यातील भालेकरवाडी इथले पंचेचाळीस वर्षाचे मारुती नारायण भालेकर हे शेतकरी आपली पत्नी शोभा यांच्यासोबत बांबर नावाच्या शेतात भात लागणीसाठी काम करत होते. नांगरट करण्यासाठी त्यांनी रोटावेटरचा आधार घेतला होता, पण बांधावरून उतरत असताना अजस्त्र रोटावेटर मारुती यांच्या पोटावर पडला. चालू रोटावेटरचे नांगे थेट मारुती भालेकरांच्या पोटात घुसले. ही घटना पाहिल्यावर पत्नी शोभा यांनी पतीला वाचवण्यासाठी धाव घेतली. पोटावर पडलेला रोटावेटर उचलण्याचा प्रयत्न करताना शोभा यांच्या साडीचा पदर रोटावेटरच्या नांग्यामध्ये अडकला, त्यामुळं त्यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली आहे. या दुर्घटनेत मारुती यांचा जागीच मृत्यू झाला, तर शोभा यांच्या दोन्ही पायांना गंभीर इजा झाली आहे. तशाच अवस्थेत त्यांना तातडीनं गारगोटीमधील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं, पण प्रकृती चिंताजनक बनल्यानं त्यांना Kolhapur आत हलवण्यात आलं. मृत मारुती भालेकर यांच्या मागे वृद्ध आई, दोन मुली आणि मुलगा असा परिवार आहे. सध्या शेतीच्या मशागतीसाठी अनेक आधुनिक अवजारं वापरली जातात, मात्र त्या अवजारांचे बारकावे आणि धोके माहीत नसल्यानं दुर्दैवानं अपघात घडतात. त्यामुळे दरवर्षी रोटावेटरमध्ये सापडून अनेकांचा मृत्यू होतो. त्यामुळं अवजार निर्मिती करणाऱ्या कंपन्या आणि कृषी विभागानं शेतकऱ्यांना अवजारं हाताळण्याचं प्रशिक्षण देणं गरजेचं आहे.